लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
स्वराज्याची संकल्पना कृतीत उतरवताना रयतेचं राज्य स्थापन करणं हीच छत्रपती शिवाजी महाराजांची इच्छा होती. त्यांच्याच विचारांचा जागर करून राज्यात महायुती सरकार काम करत असून योजनांच्या निर्णयात शिवाजी महाराजांच्या विचारांचं प्रतिबिंब असल्याचं प्रतिपादन जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केलंय. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या तीनशे पंच्याण्णव्या जयंतीनिमित्तानं मंत्री विखे पाटील यांनी पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील कारखाना कार्यस्थळावरील छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचं पूजन करून अभिवादन केलं. प्रवरानगर येथील व्यापारी मित्रमंडळ तसेच लोणी खुर्द आणि बुद्रुक येथे आयोजित केलेल्या अभिवादन कार्यक्रमाला उपस्थित राहून मंत्री विखे यांनी महाआरती केली. माजी मंत्री अण्णासाहेब म्हस्के पाटील, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा शालिनीताई विखे पाटील यांच्यासह कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती.
प्रचंड उत्साह आहे. आपल्या सर्वांचं आराध्य दैवत हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांना आज वंदन करताना एक मोठा एक मन भरून येतं आणि त्या त्याबरोबर एक नवा आत्मविश्वासही आपापच आपल्या सर्वांना मिळतो. जी भावना छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना करताना ज्या व्यक्त केल्या होत्या त्यांच्या विचारधारेवर आधारित आज आपण सगळे काम करतो. कष्टकरी आहे, बळीराजा आहे, अठरा पगड जातीचा उद्धार त्यांनी केला. सर्व समाज सर्व समावेशक अशा प्रकारचा मला वाटतं दुवा त्यांनी त्या सगळ्या समाजा बांधवांमध्ये साधण्याचा प्रयत्न केला. आज ते कुठेतरी आपण त्याच्यामध्ये मोठी दरी निर्माण झालेली पाहतो. आज या शिवजयंती निमित्तानं मला एवढंच आव्हान आहे सगळ्यांना की शिवरायांचा जो विचार आहे तो तो आपल्या मनाशी बाळगून आपण सामाजिक ऐक्य एकतेचा आपण या ठिकाणी आपण विचार केला पाहिजे. आमचं महायुती सरकार छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारावर, सातत्यानं काम करतोय आणि त्यामुळे सरकार मिळाले जे यश आहे ते हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचं यश आहे असं मी मानतो.
लोणी खुर्द येथे मंत्री विखे पाटील यांच्या हस्ते शस्त्रपूजन झालं. डॉक्टर विखे पाटील कारखान्यावर शिवाजी महाराजांच्या जीवनावर व्याख्यानाचं आयोजन केलं गेलं. प्रवरा ग्रामीण शिक्षण संस्थेच्या सर्व संस्थांमध्ये विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी शिवजयंती सोहळ्याचं उत्साहानं आयोजन केलं होतं. लोणी तसेच पंचक्रोशीतील सर्व रस्ते भगव्या झेंड्यांनी सजले होते. युवक आणि महिलांनी भगव्यामय वातावरणात छत्रपती शिवरायांना अभिवादन केलं. Avinash Lihinar, C news Marathi, Loni. आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ.